मैत्रिणींनो, सगळं आवरून झालं आहे. मुलं आले, जेवले, अं, सगळं माझं आवरून झाले, सगळे जेवले, फक्त मी जेवायची बाकी आहे. येस बघा, बघतो माझ्याकडे. फक्त मी जेवायची बाकी, माझा उपवास नाही सोडला. सगळं आवरून घेतलं, भांडे वगैरे, किचन वगैरे सर्व. आणि टायमिंग पण तुम्हाला दाखवते, बघू शकता किती वाजले, पावणे बारा वाजले. आणि आता मी अं, उपवास वगैरे सोडते. उशीर झाला आता काय करणार, कारण की ना खूप पसारा होता. सगळी अं, आर्य कडे सगळे ना अं, लादी वगैरे सगळं चिकट झाली होती. मग आर्यला बोलले लादी वगैरे पुसून घे, आणि त्यांनी तेवढं लादी वगैरे पुसून घेतलं. बाकी सगळं मी आवरलं आणि आता तुम्हाला दाखवते बघा. पावणे बारा वाजले, तुम्हाला दाखवलं.
तर इथं बघू शकता आता ना सर्व भाजी वगैरे सर्व आणलेलं आहे. मेथीची भाजी, रवा, तूप हे सर्व ना. आता मी इथं पाणी वगैरे टोपं प्यायचं पाणी भरून ठेवले, म्हणजे जास्त लागन ते एकदाच. आणि इथं टा तुरीची डाळ शिजायला घातली, त्याच्यामध्ये टॅमॅटो आणि मिरची घातलेली आहे. इथं पीठ मळून ठेवलं बघा. हे साडेतीन चारचा टायमिंग होता. एवढं लवकर पीठ मळलं आणि ते चपात्या एवढ्या लेट केल्या मी. नऊ साडेनऊला चपात्या केल्या, साडेनऊ वाजले चपात्या करायला. तर मला असं वाटलं की मला वेळ भेटेल मध्ये तर पहिलं चपात्या करून घेईन, त्यामुळं मी पहिलं चपातीचं पीठ मळलं. पण झालं असं की चपात्या सर्व लेट करायला लागल्या आणि पीठ खूप नरम झालं होतं. आणि इथं बघू शकता मी पीठ दोन टप्प्यामध्ये मळलं होतं. तर आज गुरुवार आहे, साईबाबांचा पण माझा उपवास आहे, साईबाबांचा चौथा गुरुवार आहे. आणि नवनाथांचे जे अध्याय लावला होता ते मुलं जेवायला घालायचे होते बाकी, मग ते आज नवनाथांचे नऊ मुलं जेवायला घालणार आहे. आणि मुलं पण खूप उशिरा आले, कारण गल्लीमध्ये कोणच मुलं नव्हते. ते कुठं बाहेर गेले होते सगळे मुलं, एकही मुलं नव्हते. आरतीला आमच्या इथला जो गणपती गेल्यास तुम्हाला सांगितला तो बंद करणार आहे लास्ट वर्ष आहे, कारण की घरं तुटणार होते. पण झालं असं की एक वर्ष झालं पण अजून काय घराचं काय निघलंच नाही, त्याच्यामुळं मग तो गणपती इथून बंद केला आणि त्यांनी पुढं नाक्यावरती बसवला. मग तिकडं मुलं ना सगळे गल्लीतले मुलं अर्धे ऑर्डरवर गेले होते, अर्धे तिकडं आरतीला गेले होते. त्यामुळं ना मुलं कोणच नाही ना. अगोदर आर्यने अगोदर सांगितलंच नाही मुलांना, मी त्याला अगोदरच सांगायला सांगितलेलं, म्हणजे तुझ्या सर्व मित्रांना सांग. <clears throat> तर पण त्याने काय सांगितलंच नाही, त्याला पण माहीत नाही, पण कोण भेटलंच नाही. सकाळ दुपारपासूनच सगळे नव्हते. आणि इथं बघा मी ना भात एकीकडे होतोय, थोडे त्यात जिरे टाकले होते, कोथिंबीर, आणि इथं डाळ शिजून झाली तर डाळीला इथं फोडणी करून घेतली आणि लगेच आणि त्याच्या अगोदर मेथीची भाजी करून घेतली. आणि तेवढी मेथीची भाजी साफ करायला पण खूप उशीर झाला, दोन जुड्या होत्या. तर इथं मेथीची भाजी झाली, डाळ भात <coughs> डाळ भात झाला होता. डाळ भात पीठ मळून वगैरे ना चार वाजता झालं होतं. चारच्या नंतर पुढचे एवढे कामं करायला एवढा उशीर लागला. आणि नाही नाही म्हणता म्हणताना पूर्णपणे दहा जेवणाचे असे पदार्थ मी बनवले होते. तर तुम्हाला इथं सांगते, मेनू सांगते. तर डाळ, भात, मेथीची भाजी, मिक्स व्हेज कोल्हापुरीची भाजी केली होती, घेव घेवड्याची भाजी केली होती, <coughs> सॉरी, घेवड्याची भाजी केली होती आणि वडे केले होते. मेन वडे लागतात, डाळ उडदाच्या डाळीचे वडे केले होते, आळूवड्या केल्या होत्या आणि चपात्या केल्या होता, शिरा केला होता आणि अजून काय माझं माझ्या लक्षात नाही. काय काय असे दहा आयटम तरी, नऊ दहा आयटम तरी स्वयंपाकात ते जेवणाचे मी केले होते पदार्थ. आणि तेवढा सगळा स्वयंपाक एकटीने केला. फक्त इथं कामामध्ये मदत मला <coughs> त्यांनी <coughs> सॉरी त्यांनी फक्त ना मला घेवड्याची भाजी साफ करून दिली, तेवढ्या आळूच्या वड्या धुवून आणि कापून दिल्या, बस. बाकी सर्व मला करावं लागलं, तेवढीच मदत भेटली. आणि खूप उशीर झाला रात्री ना, पुढं तुम्हाला सांगन दिसनच मी पुढं ना मला म्हणजे मुलं तुम्हाला बोलले मुलं कोणच नव्हते, तर सर्व मुलं येऊपर्यंत सहाच मुलं आले पहिले. मग त्यांना जेवायला घातलं कारण दहा वाजले होते. मुलांची वाट बघता मग सहा वाजले, सॉरी दहा वाजले. ते दोन मुलं आहे, सॉरी तीन मुलं कमी होते. मग जेवढे होते त्यांना बसवलं. ते जेवता जेवता वाजले अकरा, सव्वा अकरा. नंतर मग तीन मुलं भेटले, त्यांना बोलवलं, मग ते जेवले. म्हणजे पावणे बारा वाजता त्यांनी पण उपवास सोडला. त्यांच्यानंतर मग मी भांडे वगैरे, कारण सगळे भांडे असं किचन भरलं होतं, सगळा पसारा, सगळं घर तेलकट चिकट असं झालं होतं ना, त्याच्यामुळे म्हणले मी उपवास वगैरे काही सोडत नाही, पहिला पहिला आवरून घेते. मग पहिला आवरून वगैरे घेतल्यानंतरच म्हणले चला उपवास सोडूया आरामात, म्हणजे कारण असं घाण वगैरे असलं ना सर्व पसारा वगैरे तर जेवण पण जात नाही आणि मन लागत नाही आपल्याला बघा. तर मी तसंच केलं, सगळं आवरून घेतलं आणि दिवस कधी निघून गेला ते खरंच समजलं नाही बघा. ही भाजी एवढी मस्त झाली होती ना व्हेज कोल्हापुरी. जर तुम्हाला याची रेसिपी पाहिजे असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. एकदम साध्या सोप्या पद्धतीने आहे, जशी आपण पनीरची भाजी करतो त्याचप्रमाणे ही व्हेज कोल्हापुरी आहे. याच्यामध्ये काय फ्लावर, वाटाणा, बटाटा <clears throat> आणि शिमला मिरची, गाजर असं टाकलं होतं. तुम्ही याच्यामध्ये पनीरसुद्धा टाकू शकता. तर मी पनीर इथं नव्हतं टाकलं. आणि इथं मी ना दिवा वगैरे लावत होते. पूजा वगैरे आज त्यांनी मांडून दिली होती मला. थोडी मी मांडली, काही त्यांनी मांडली, रांगोळी वगैरे मीच काढली आणि साधी सिंपल अशी पूजा मांडली, कारण तेवढा टाईमच नव्हता बघा. दिवसभर सकाळपासून घरातले कामं, स्वयंपाक हे ते केले. माझा तर उपवास होता, माझा आणि त्यांचा. मुलांसाठी केलं, चपात्या वगैरे केल्या, भाजी होती. आणि मग सर्व आवरून मग अडीच वाजता मी सर्व परत स संध्याकाळच्या सगळ्या स्वयंपाकाला आवरावरा लागले. अडीच तीनला जे मी लागले स्वयंपाकाला, तर बघा साडेबारालाच मी बरोबर उपवास सोडायला बसले.
आणि आज घसा पण धरलेला आहे, कारण की काल ना तेलकट वगैरे खाल्लं ना त्याच्यामुळं, काल तर नाही खाल्लं एवढं, पण सकाळी आज खाल्लं ना त्याच्यामुळं माझा घसा धरलेला आहे. आणि बघा मस्त अशी पूजा मांडली होती. आणि ताईंना व्हिडिओ आवडतात की नक्की मला कमेंट करून सांगा. असे छान छान व्हिडिओ ब्लॉग रेसिपी बघण्यासाठी चॅनल नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. इथं बघा मी आता पूजेला बसत आहे आणि हा टायमिंग झालेला आहे साडेसात वाजून गेले होते इथं. मग पूजेला बसल्यानंतर आरती वगैरे आम्ही करून घेतली. मग तिथून पुढं मला ना चपात्या करायच्या होत्या. हे बघा भाजी चपात्या करायच्या होत्या आणि वडे तळायचे होते, आळूवड्या करायच्या होत्या, परत पाप ते हे बघा हे नळ्या तळायच्या होत्या. एवढे काम होते, पण तेवढ्याच कामाला मला भरपूर वेळ लागला. म्हणजे साडेआठ वाजल्यापासून ते साडे दहा वाजेपर्यंत इथं माझं चालूच होतं. म्हणजे दहा पण वाजून गेले, पण ते दहा वाजता म्हणजे चपात्या करता करताच मुलांना जेवणं वाढले. आर्यने खूप मदत केली, त्याच्या पप्पांनी मदत केली. आर्यने ना मुलांना पटापट जेवणं वाढले, ताटं वाढले. मी जसं जसं सांगत तसं तसं तो करत होता. त्याचे पप्पा पाणी वगैरे द्यायला, हात धुवायला भरपूर म्हणजे अशी मदत झाली. दिदी असते तर अजूनच मदत झाली असती. म्हणजे दिदी असल्या, मुली असल्यावर कसं घरामध्ये मुली पण कामं करतात. आता दिदी नसल्यामुळे सगळे कामं माझ्या अंगावर पडले होते, त्यामुळे एक मिनटंही मला बसायला भेटलं नाही. आणि नंतर आहे ना रात्री मग खूप पाठ वगैरे दुखायला लागलं. असं सगळं एकाच दिवसाला एवढं कामं म्हणजे दिवसभर उभं राहणं म्हणजे आपल्याकडे सवय नसते ना रोजची <clears throat> अशी कामाची एवढी दिवसभर उभं राहण्याची. एकदा सवय झाली का मग काय वाटत नाही, पण एखाद्या वेळेस आपल्याला करायचं असलं, पूजा वगैरे असलं थोडं अवघड वाटतं. करता वेळेस करतो आपण, पण नंतर होतो थोडा त्रास. असं पूजा झाली, सर्व काय व्यवस्थित झालं, बरं वाटलं. एकदा जीवात जीव आला, व्यवस्थित निर्विघ्नपणे सगळं पार पडलं. इथं मी करत आहे आळूच्या पानाची तयारी. तर इथं थोडंसं गूळ टाकत आहे. आपण साखरही टाकू शकतो आणि चिंचाचा कोळही टाकतो, कारण ते कसं खाता वेळेस ना असं आपल्याला तुरट तुरट लागतं ना, थोडंसं खाऊ खाऊ होती, म्हणून त्यात ते गूळ, थोडं गूळ आणि चिंचाचं पाणी टाकावं लागतं. तुम्ही कशी करता चे आळूवडी हे नक्की मला कमेंट करून सांगा. मी तर अशा प्रकारेच करते, साध्या सिंपल पद्धतीने. हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये परत एकदा माझ्या गोड ताईंचे, मैत्रिणीचे ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत स्वागत आहे. तर आज आहे गुरुवार, साईबाबांचा माझा चौथा गुरुवार आहे. आणि गेल्या गुरुवारी सॉरी गेल्या मंगळवारी उद्यापन होतं, समाप्ती होती, म्हणजेच अध्याय लावला होता नवनाथांचा, तर समाप्ती होती. तर समाप्ती केली, पण मुलं जेवायला नव्हते घातले काहीशा अडचणीमुळं मुलं जेवायला वगैरे नव्हते घातले. तर मग आज नऊ मुलं जेवायला घालणार आहे. तर अध्याय वगैरे ठेवलेला आहे, पूजा वगैरे केलेली आहे. तर माझी पोथी वाचून झालेली आहे आणि सकाळपासून कामच करत आहे मी. तुम्हाला तोंडावरून समजत असेल.
खूप थकवा आलेला आहे, कारण सकाळपासून जे सकाळचे कामं केले त्याच्यानंतर लगेच स्वयंपाकाला लागलेले आहे. अडीच तीनला स्वयंपाकाला लागलेले आहे. तर स्वयंपाक अजून चालूच आहे माझा. पूजा वगैरे करून घेतली आणि टायमिंग पण सांगते आता ना साडेआठ झालेले आहे. साडेआठ झालेले आहे. अजून मला भरपूर स्वयंपाक झाला आणि भरपूर स्वयंपाक बाकी आहे. म्हणजे आता वडे करायचे आहेत, अं, ते मेंदूवडे असतात, मेंदूवडे टाईप ते करायचे आहे. डाळ भिजत घातलेली वाटून ठेवलेली आहे. मेंदूवडे करायचे आहे, चपात सॉरी वडे करायचे आहे, च डाळीचे वडे करायचे आहेत, चपात्या करायच्या आहेत आणि आळूचे पानाचे वडे करायचे आहेत आणि नळ्या वगैरे तळायच्या आहेत. पापड वगैरे नाही आणले, नळ्या म्हणजे नळ्याच आणलेल्या आहेत, नळ्या तळणार आहे. आणि मग नैवेद्य वगैरे दाखवायचा आहे. आरती केली, पोथी वाचली, आरती केली, साखरेचा प्रसाद दाखवलेला आहे. मुलं ना गल्लीमध्ये आमच्या कोणच मुलं नाही, सगळे ना ऑर्डर आहे ना गणपतीची ऑर्डर आहे, तर सगळे मुलं ना तिकडचीच, कारण की तिकडंच गेलेले आहे सगळे, तर कोणच मुलं नाही आहे. सगळे आता बघू नऊला येतात का साडेनऊला येतात का दहाला येतात, किती वाजता येतात मला माहिती नाही. म्हणजे चार पाच वगैरे आहेत असे, पण नऊ मुलं पाहिजे, नऊ तरी पाहिजेच पाहिजे आपल्याला. बघू आता चला व्हिडिओ शूट करेन मी. खूप मोठा व्हिडिओ झालेला आहे मला असं वाटतं हा, कारण मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट दाखवलेली आहे. मध्ये थोडंसं शिरा करता वेळेस थोडंसं कस्टमर आले होते, कारण तुम्हाला माहिती आहे मसाल्याची ऑर्डर घेते मी आता, तर मसाल्यासाठी कस्टमर आले, ते बाजूच्याच होत्या ताई त्या, तर ते मग तिथून मग स्टॉप केला होता व्हिडिओ, तिथून पुढं कंटिन्यू केला नाही, थोड्या वेळाने कंटिन्यू केला. तर मसाला पण लवकरच बनवायचा आहे. तुम्हाला कोणाला ऑर्डर पाहिजे असेल तर मसाल्याची नक्की मला कमेंट करून सांगा. तर मसाल्याचा पण लवकरच व्हिडिओ येणार आहे. तर मसाला मी उद्या किंवा परवा बनव बनवणार आहे. सामान सगळं परवा जाऊन आणलेलं आहे. आता चला मी आता ना आळूचे पानाचे वडे बनवून घेते. चला तर जास्त बोलत नाही. साडी बघू शकताय, ही साडी घातलेली आहे. चला किचनमध्ये जाऊया. गडबड होती अशी सगळी बघू शकताय. तर इथं बघू शकताय मस्त असे वडे तळत होते आणि भरपूर असे वडे केले होते. तळण्यातच खूप वेळ गेला, तर खूप छान झाले होते वडे. आणि इथं आळू वड्या लावल्या होत्या वाफवण्यासाठी. तर इथं साडेनऊ झाले होते, तर चपात्या करायला घेतल्या होत्या. साडेनऊ पावणे दहा झाले होते, चपात्या करायला घेतल्या होत्या. एकीकडे चपात्या करत होत्या, एकीकडे मुलं जेवायला आले होते. तर मुलांना जेवायला पण आधी वाढत होता. तर इथे मी तुम्हाला दाखवते बघा.
मैत्रिणींनो, सगळं आवरून झालं आहे. मुलं आले, जेवले, सगळं माझं आवरून झाले, सगळे जेवले, फक्त मी जेवायची बाकी आहे. यश बघा बघतो माझ्याकडं. फक्त मी जेवायची बाकी, मी अजून उपवास नाही सोडला. सगळं आवरून घेतलं, भांडे वगैरे, किचन वगैरे सर्व. आणि टायमिंग पण तुम्हाला दाखवते, बघू शकताय किती वाजलेत, पावणे बारा वाजलेत. आणि आता मी उपवास वगैरे सोडते. उशीर झाला, आता काय करणार, कारण की ना खूप पसारा होता. सगळी आर्य कडीला सगळी ना लादी वगैरे सगळी चिकट झाली होती. मग आर्यला बोलले लादी वगैरे पुसून घे, आणि त्यांनी तेवढं लादी वगैरे पुसून घेतलं. बाकी सगळं मी आवरलं. आणि आता तुम्हाला दाखवते बघा, पावणे बारा वाजले, तुम्हाला दाखवलं. वगैरे पुसलेली आहे, बाहेर अंधार आहे. लादी वगैरे पुसली. आणि कचरा बघा किती कचरा निघलाय, दोन थैल्या कचरा निघलाय. आणि बघा इथं आता यश जेवलाय, मी जेवायची बाकी आहे. आणि सगळं आवरलं, फक्त जे टोपं आहेत त्याच्यातच तसंच ठेवले मग सकाळी गरम करायला. आणि बघा भांडे वगैरे सगळे घासलेत, मी एवढं आवरले. आता चला जेवून घेते, उपवास सोडते.